पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु श्यामनाथ महाराज की, सद्गुरु नवनाथ महाराज की जय. हर हर महादेव पार्वती पदेश्वरा. जय जयाजी पंढरीशा रुक्मिणी वरादी पुरुषा पुंडलिक वरदा पुंडरीकाक्षा सर्वसाक्षी जाणता तू. हे जगत्पालका जगनायका ब्रह्मांडावरी येऊजको टिळका आत्ता भक्तिसार दीपिका ग्रंथदृष्टी मिरवी. मागील अध्यायी सिद्ध सदन मच्छिंद्रनाथ आले घडून. <clears throat> उपरांतिक भस्म सदन सरस्वतीचे तिने केले केले परे देवंत दैववंत तिने टाकिले गोमहित. परी फार ठकले अदैवत अतिहीन प्रारब्धी. घरपुसता लाभ आला तो न देवपणे पदी लोटिला. की पुढे माणूस येता वैला अंध हो आवडीने. की अवचट लादला चिंतामणी तो आवडी गोवी गुंपणे. की खडा म्हणून दे तो जो कोणी कृषी शेती टाकीतसे. की अवचट लादला पियुष वट विष म्हणून करी विट. तेवी विजय विप्रजाया दैवपाट नाडलीसे सर्वस्वी. सहज कानने फिरता फिरता जाऊन वैसे कल्पतृ खलता. परिदैव इच्छे भूत खाईलाता तन्नय नाडली. का कामधेनू ग्रही आली ते बा बाहेर बळीची दौडली. तन्याई परी झाले नाडलीसे सर्वस्वी. किंवा बाण डाळीता खिळे मिळे निर्धान लादला हस्तकमळे. तो गार म्हणून सांडिल जळी म्हणून जळी महाडोही निदेवे. की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीतसे त्यास. की घराला राजहंस वायस म्हणून दौडिला. की हार देवो दे की हर हार देवो देव उदिते परी त्यासी भासले परमभूत. त्यांनाही विप्रकांतेस घडून आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पुरो समुद्री जगन्नाथ करुणी सेतू बंधन येत रामेश्वर दर्शनी. तो श्वेत येवोनी तो श्वेते शेती येवोनी करी स्नान अवचट देखिला वायुनंदन. क्लेश शरीरी जारा व्यापून स्नान शरीरी बैसला. त्या संधीत मेघ वर्षाव करीत झाला सहज स्वभावात. दरडी उकरून गृह <clears throat> गुहा यास्तव करीत झाला मारुती. वरुण वा वरुणी वर्षाव पर्जन्य करीत येरी इकडे दरडी उकरीत. ते पाहून मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावले पावला परी हटकोनी बोलत. म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत आत्ता करिता सदन निश्चित स्वशरीरी रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळ धारा यात कधी करशील घर. जैसे तस्कर लुटल्यावर ती दीपातेल भरितसे.
की बाईल गेल्या झोपा केला तैसा न्याय घडून आला. की स्वसदना ते पाक लागला कूपखाने विझवावया. की ग्रीवे पडता काळ फास मग वाचिता होय अमरतो त्रास. की परमा पडी पीडिता त्रशा तारतास कृपा पूर्ण म्हणतसे. की हृदय पेटला जठरानळ कामधेनूचे इच्छिती फळ. मेघ ओसरल्या बीज रसाळ मही लागी पेरीतसे. तन्ये पर्जन्य काळ सदन करीतसी उतावीळ. तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आलासी पुढारा. ऐसे ऐकुनी वायुनंदन म्हणे ऐसे ऐकुनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण. येर म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. येर म्हणे तवते जती कोण आरती लोक म्हणती. नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणून वदताती. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकितो जती हनुमंत. तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजरास. बावी राहून एक वेळेस वारिला आहे महाराजा. तेही कला सहस्रा सहस्र्यांशी मात लादली महापरेशी. ते तुझ दावितो या समयासी तयापासव जे प्राप्त झाले. तरी त्या वेळे कळेचे निवारण करुणी दावी मज कारण. ना तरी जती ऐसे नाम सोडून या जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते. तिचे निवारण श्रीगुरुनाथ करील जाण निश्चय. जैसा श्रीराम असता शयनी पाही मारुती वृक्षावरुणी. नाना पर्वत टाकी उचलोनी रे राम शरीरा योजुनिया. परी रामे न सांडिता सयन सज्ज करुणी चापबाण. सकळ पर्वता कारण निवारण करीतो. तन्यये श्रीगुरुराज सकळ आरती पुरविल चोज. सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरील तो. तेथे तुझी मर्कटा काय कथा काय किती असे ते तुझी मर्कटा कथा किती असे दावी आता. फार करीशील पाषाढता झोपशील कोळीने. तरी आत्ता का करीसी उशीर मर्कटा दावी चमत्कार. ऐसे ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती शोभला. उड्डाण करुणी जया जा एकांत तेथे धरे भीम रूपात. न कळता त्या ते सात पर्वता उचलून या फेकिले. नवमंडपी डस ढगा समान पर्वत येतसे पंथी गगन. ते मच्छिंद्रनाथ दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वात प्रेरक मंत्रशक्ती वाटीत कोंदली कोंदली पर्वती. तो एरीकडे अनेक मारुती दुसरा पर्वत फेकीतसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत. मग एकाची मंत्रे करुण वात टाय ठाईची ठाई शिरो दिला. जैसे कुंदक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी. तन्ये झाला पर्वती ठाईच्या ठाई जात जाती ते. एरीकडे वायुनंदन पर्वत पर परता ती दृष्टी पाहुण पूर्ण शोभला जेवी कृष्ण महाप्रलय काळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बहुमस्तकी अर्पुण फेकावा तो मच्छिंद्रनाथे निजदृष्टीने देखिला. मग अब्दी अब्दी उदक घेऊनी वायू वायू अर्क मंत्र म्हणून वायू आकर्षण मंत्र म्हणून सकळ जुगारुणी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरून शरीर वात चलन वलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मोळे पर्वत राहिला. मग ते जैसी मग ते जैसी स्तंभावरी रचली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वता ते मिरवतसे. खाली टाकावया न चले बळ जेवी विरला हस्त विकळ पदी चालावयाही बळ काही एक न चाले. ते पाहुनिया दिन बाळ हदी कवळी तात अनिळ मग प्रत्यक्ष येऊनी वदे रसाळ सोडी सोडी बाळा ते. ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा फिरला मंत्रवात. मग मुळेचा उतरोणी पर्वत ठाईची ठाई ठेवीतसे. मग चलन वलन वातशक्ती सांग संगीत झाली देहस्थिती. मग समीपी येऊन नाथाप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिळ बा मारुती तुझे न चले बळ तुझ मज अति निर्बळ बांधून केले सिद्धाने. जेणे तुझ्या बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले भक्ती शक्ती अघटित म्हणसे सिद्धाची मंत्रस्थिती अघटित असे वदता उक्ती. तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वर वाचा म्हणतात. इथल्या पाच शक्ती क्रियावंतासी सकळ दैवता होती दासी. ऐसे ऐकून अंजनी सुतासी परम आनंद मिरवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुती मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथून तुमचे सख्य उचित मजवरती असो का. मग प्रसन्न चित्ती प्रसन्न चित्ती समीर समीर मारुती म्हणती बारे तत्वकार्यार्थी आम्हा वेचून आपली शक्ती सुखसंपत्ती तुझ देऊ. जैसे दानवाच्या काजा कवी महाराजा उशाण वरते ओजा तेवी तत्का त्वकार्यार्था बोजा शक्ती आपली विचू आम्ही. की सागरी टिटिवी अंड्याकरिता गरुड शक्ती झाले विचिता तेवी महाराजा तत्वकार्यार्था शक्ती आपली विचुकी. की विधीच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत त्यांनी तत्वकार्यार्थ शक्ती आपली विचुकी. की अवश्य ऋषीचे शापपृष्ठी स्वय विष्णू झाला कष्टी त्यांनी तुझ्यासाठी शक्ती आपली विचुकी. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सिद्धा सीताशुद्धीशी त्यांनी तुझसी शक्ती आपली विचुकी. आयसे वरद हस्त वरदाग्र वरदाग्र ओपून प्रीती वायुनंदन म्हणती बारे तीर्थगमन जती नाम मिरवी मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होऊन विख्यात. परी एक कल्पना उदेली चित्तात त्या भ्रांती ते निवटिका. येर म्हणे कल्पना कोणती उदेली कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. आयसी सर्वज्ञ असून नीती विवाद केला का मज परती. आणि भेटी झाली नागस्वस्ती तुझी माझी पूर्वीच. ते शाब्रिक विद्येचे कवित्व करून वर दिला त्यात. आयसी असून सख्या महित रळी व्यर्थ का केली. यावर बोले वायुनंदन बा तू करिता श्वेती स्नान तेव्हा तू ते ओळखोण तुझपाशी मी आलो. या तू कवी नारायणाचा अवतार जननी भेदले मचुंदर. ते हे महिते परिकल्पनेवर चित्त काही उदेले की नागपत्री अश्वस्थासी वर ओपिला देव तुझपाशी. परी त्या सिद्धेचे सामर्थ्यासी पहायसे वाटले. यावरी पुढे कार्य अनेक पडले तू ते अवलोक ते ते टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आत्ता इथून गमन स्त्रीराजाशी करावी मज लक्षण. ते ते नातळे पुरुष प्रवेश पूर्ण परत्रभुवनी तो पावे. बारे झाले तुझे दर्शन तुझसी आहे माझे कारण. मज मस्तकेचे ओझे उतरणे तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झाला शिरोन व्यक्त. सर्व कामाते वायुसुत संगोपांग निरोपी. एर म्हणे वायू योगद्रुमा रामाचे घडले दास्य आम्हा. सीताशुद्धी पाहून उगमा लंकापती मारविला. ते सीता घेऊन अयोध्ये जाता परिसीतेचे कामना उदिले चित्ता. आहे दासत्व मारुती करिता महिलागी हा एक. तरी हा आसोबा तरी हा आसोबा संपूर्ण संपन्न. कांता धन सुत एक सदन. जरी तुळले सुख संसारी सदन कांते मागे होतसे. तरी या मारुतीस कांता करुण भोगवू सर्व सुख संपन्न. परिब्रह्मचार्य मम भाषण मान्य करील की नाही. तरी या ते वचनी गोवण गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन. आयसे सीतेने कल्पून पाचारिले आम्हा ते. जवळी बैसून स्नेहा स्नेहाळे स्वकरी मंग मुख कुरवाळन. म्हणे बारे मारुती तू धन्य तिही लोकी अससी पै. तरी बा माझे एक मागणे देशील तरी फार उत्तम मानीन. यावरी तुही नकार मज लागून देणार नाही सहसाई. उदार विचित आपला प्राण परी नकार न देती वाचे करुण.
शि शिबिरायाने कपोत कारण मांस दिधले रतिरती. पाहे पासरियाळ उदा उदार कीर्ती बाळ दिधले याचका हाती. तन्याये त्याच पंक्ती तूही अससी कपींद्रा. ऐसे ऐकता जन जननी वचन परमतोषिला वायुनंदन. म्हणे माये ओ कामना कोण उदित करी देईन मी. एर म्हणे करत भाष्य देशी आपल्या सद्भावास. तरी मम कामनेचे हौस दृश्य करीन तुझा बारे. मग करी कर ओपून शेवटी म्हणे मागेल ते कमन कामना पोहोटी. ते मी देईन चित्तसंतुष्टी मिरवीन जननीय. एर म्हणे मम कामना त्वा चिरावी गृहस्थाश्रमा. कांता करुणे संसार उगमा सर्व सुख भोगावी. ऐशी ऐकता वाघवटी सप्रेम खोचला आपुल्या पोटी. ग्लानवदन चित्ती पोटी परम संकटी पडेला. मग न देता बात मग न देता मातेशी वागु वागवटी सप्रेम खोचला आपल्या पोटी. ग्लानवदन चित्त पोटी परम संकटी पडेला. मग न देता मातेशी काही उत्तर येऊन बैसला रामासमोर. परिचित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुपत श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचरोनी हृदयी धरिता आली दयाळाई. म्हणे बारे तुझा अर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळ सर्व कथन श्रीरामा ते निवेदून. नेत्री अश्रू ग्लान वदन मी करुणिया बैसलो. परी आत्ता अंतसाक्ष रघु रघुकुळ टिळक म्हणे वाया न मानी दुःख. स्त्रीराजाच्या स्त्रिया सकळेक कांता सती तुझ्याची. तरी बा याचे एक कथन करता त्रता द्वापार कली पूर्ण. या चोयुगा ते म्हणती निपुण चौकड्या एकही असे. तरी बा ऐशा चौकड्या किती तीनशे शहाण्णव बोलती मिती. तू ते माते चोहो चौ चौकड्या प्रती जन्म येणे आहेची. मी नव्याण्णवा रामक्षिती तूही नव्याण्णवा मारुती. आणि लंकाधीशी याच नीती नव्याण्णवा असे तो. यावरी चौदा चौकड्याचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी चौदा अंकीचा आकडा मागून अंक नेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगावया कारण त्यात आपण मा मारोनी मारोनी तसे. मग आल्यावरी स्त्रीराज्यात जाणे लागे मारुती तुते. तरी बा पाळे तुझी निश्चित आली आहे ती भोग का.
भोगिका. ऐसे ऐक ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग म्या त्याते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती. त्याच्या बुभुक्कारे श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सोडून शल्यदेशी करी गमन. तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निश्चित. मग म्या स्वीकारिले शल्यदेशाप्रती. यावरी तेथेही स्त्रिया नृपती मेनका नामे मिरजली. तिथे पृथ्वीची देश वार्ता ऐकविली झाली की पुरुषकांता. देशोदेशी उभयता रमत आले स्वेच्छे. देवदानव मानवासहित पशुपक्ष नागजात सकळ स्त्री पुरुष उभयता इंद्रिय सुखे सुखवती. कामरती मंथन मंथनाकार रतीसी अर्पिती कामिक नर. आयसा जाणून मन विचार परमचित्ती शोभले. मग तिने मांडिले अनुष्ठान म्हणा माझी काम वरुण की प्रत्यक्ष होऊन वायुनंदन रत रतिरत्न अर्पुत्या. ऐसा काम वरुण चित्ती बैसले दड तपाप्रती. मांस तोडून यज्ञकुटी आहुती मम नामी अर्पितसे. ऐसे ऐसे लोटले बा द्वादश वर्ष सकळ आटिले शरीर मास. मग ती पाहोण अति क्लेश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मुळी घालून मिठी. म्हणे अर्थी अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे की कवन कामना सरिता भरिते. मग सांगून अर्था साते सुख सुख समुद्रा सुखमुद्रा मिळवी. ऐसे ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार तुझे स्त्रिया गर्भिणी समग्र होऊन मिरविती महाराजा. तरी तू सकळाचा प्राणेश्वर समरा ओपी बुभुकार. तरी ते नादी नांदे रती नार सुख पावे सकळासी. तरी नांद बुंद सुखासना म्हणतो न ती धरी कामना. हे मार्ग सकळ देशकारणा स्वर्ग मृत्यू पाताळी. तरी का कर्म अमुचेची उकटी स्वप्नी दिसना ऐसी पाट. तरी तू स्वामी आमचा अलोट ते सुख आम्हा मिरविका. ऐसे वदता स्त्रिया भूषणी. मग मी बोललो ते लागुनी की ऊर्ध्वरेत जन्महुनी द्रष्ट कासोटी विराजलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदा उदार दृढ कौपिनी. माते प्राप्त शुभाननी कनका कसोटी ते असे. तस्मात् दृढ इंद्रिय संपत्ती डळे लागेल भंडार ग्रंथी.
तेणे इंद्रिय व्यवहार शक्ती जगामाझे मिरविना. म्हणोनी काम ऊर्ध्वगमन श्वासोक्ती रत्निकाद्रुम. तुम्हा स्त्रियाचा रती आश्रम शांततेने पावतसे. तरी तत्व पाचाश्रम ध्वजा मच्छिंद्र नगरी विराजू वजा. ते चित्त दैवत रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण. तत्वपाच्या कामी बैसून फलद्रुम होईल की. ऐसे बोलून तीर्थ तीर्थावर्ती तुष्ट केले सकळ आरती. तरी तू जाऊन मनोरथी तुष्ट करी महाराजा. येर म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरूपिता. तरी ब्रह्मचार्य यत्न सुमूळ वार्ता अचवेल जाईल. मी तो उदास कामशक्ती नोड नोहे म्हणतील नाथपंथी. जती नाम जगविख्याती जगामाझे मिरवलो. तरी ऐसी कुकर्मराटी माते घडविन येती जेटी. मग वाग्दैवता निंदा दिवटी येऊन जगी मिरविल. यावर अनेक सिद्ध जगी नाथपंथ आहेत योगी. तेही योगपंथ ते प्रसंगी विटाळ माझा करतील. ये प्र ये स्त्रीसंग अश्लेष फार अपकीर्तीचे दृढ भंडार. सर्व विनाशासी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रीसंगे भो नाडले अपकीर्ती जगी मिरवले. आणि सर्व सुकृत्य अचवले रीते पोते ते होताचे. पायपा अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके करुण. समूळ राज्य विनाश रावण स्त्रीलोभे नाडला तो. विधिसुताची ब्रह्मकासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी. साठ पोरे निर्मून पोटी धन्य बाजा वरियले. याची नीती तदा तात अर्कप्रवाही कन्येरत. विधी ऐसे नाम उचित अविधपणे बुडविले. पहा तपी तो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क. परी कामदरी असतोदक भिल्ल भिल्लिणी उदधी लुब्धला. त्यांनी तपोजेटी काम रंभेच्या करुणी पोटी. आचवोनी तप घे नरोटी तन्या याची मिरवतसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला याच नीती वदसी मला. तरी वनी कामदरीला व्याघ्रभय नांदितसे. ऐसे ऐकून मच्छिंद्र वचन म्हणे बारे योगद्रुमन. ही अनादी राहाटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे श्रीराम मजला कथिले.
नव्याण्णव मारुती असे उदले तन्याय तुम्ही भले नव्याण्णवा अससी तू. तरी अनादि राटी भोगिता झाला भामिनी वीस कोटी. मीननाथ येऊन पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तरी तात जो उपरिचर वसू तो तव उदरी येईल वसू. कीर्ती ते मही प्रकाशू महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगून वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वरद प्र वरद प्रधान वाणी स्वीकारवंत मच्छिंद्रनाथ देतसे. जैसे शुक्र अमित्र सुता प्रसन्न होऊनी चित्त सविता. देऊनी मंत्र संजीवनी अर्था प्रभुलागी मिरवला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्त काजा. नेने विभीषण शत्रू अनुजा केला समर्था चिरंजीव. त्यांनी आग त्यांनी घातक वसू नेणोनी कामशरा पासू. रुकार हे सायम सयासू अंजनी सुत पै केला. मग करोनी नमन नमन अवश्यपणे करिता गमन. अदृश्य पाहुणे वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालिला. सहज चालिला महिपाटी अर्थ हिंगळा द्यावी भेटी. ऐसे गमवणे ते वाटी येऊनिया पा पा पोचला. तव ते शक्तिद्वारी रक्षक असती दक्षाचारी. अष्टभैरव क्रातांत संगरी जिंकू पाहती क्रतांता. आणि शतकोटी चामुंडा शंकिनी डंकिनी प्रचंडा. त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती क्रतांतपणे. यावरे अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष. त्यात व्याघ्रादी सावजे रिस येऊ येऊ म्हणताती. म्हणे हे आका अर्णव सहज बोली परी नव्हे क्रतांताची दैसवेली. की पूर्वी दानवाने आणोनी ठेविली भये माये त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तेची दैवताचे तेज. फिरोनी जाई मोडे माझ न को नको म्हणून. कंटकवन जाळिया संधी भयानक सावजे पारमी मादी. पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाये तात्काळ. तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन. क्रातांत पत्नीचे कानन भक्षिले म्हणून फळतसे. असो ऐशी वाद वात गोष्टी मित्र वदिला परमपाटी. की येथे संचरता रेशीम दाटी ग्रे ग्रासील मंग काय करू.
येऊन ते परी कानन पाहता रेशवी संचरण जे सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ता ते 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 सिद्धमुनी राव संचरेल आपल्या प्रतापी गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्री गुरु आज्ञा माझ वदिल की तरी संभ्रती ठेवून हेत प्रशान करा कथामृत. मग भोरोगाचे अपार भरिते दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काजळी मुळाहुनी. जैसे वृश्चिक दंशिक लागुनी विष शोपी महाराजा तरी होऊन सद्भाविक सांडा कुटिलपणे तर्क निंदा दोष विघ्न भातुक सेवू नका सहसाई. निंदका शक्ती परमपापिनी अतिरंजक नीचवदनी. परी आमची माये बहिणी पवित्र करील आमोते. जो या निंदेशी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमचा स्नेह विपुल. पाताळ कमळाचे शालन करील वारंवार इच्छितसे. धुंडीसुत नरहरवंशी मालो स्नेह करी निंदकासी. बहुत अध्यायी आयुष्य इच्छित्या मानवासी उपकार म्हणून असो तरी असो आदर श्रोती तुम्ही न बैसावे तया पंक्ती. मालो तुम्हा हेची विनंती वारंवार करीतसे. स्वास्ती श्री भक्ती कथा सार समस्त गुरु शिकावे किमयागार. सदा परिशुद्ध भाविक चतुर तृतीमाध्याय गोडा कृष्णार्पण पुंडलिकावर श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु श्यामनाथ महाराज की जय. सद्गुरु श्रीराम महाराज की जय. सद्गुरुदास महाराज की, नवनाथ महाराज की जय.
कोणाच नंबर आहे?